नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या चालू घडामोडीवरती काही महिन्यांपासून, काही वर्षापासून बघतोय आपण, बातम्या वाचतोय. खेळताना चक्कर येऊन पडला, अटॅक आला, मृत्यू झालं. एक तरुण चालताना, चालता फिरताना अचानक धडपतो, पडतो आणि मृत्यू होतो. जिममध्ये बरेच वेळेस काही व्यक्तींना भोवळ येते, खाली येऊन चक्कर पडतं आणि जीव जातो. हल्ली आपण अशा बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून अनेक वेळ बघतो. तर हा विषय त्या दृष्टीने आपल्याला बघण्याचा हेतू आहे. तर आपला आजचा विषय तरुण वयात वाढता हृदयविकाराचा झटका किंवा हार्ट अटॅक का येतो आणि येऊ नये म्हणून काय उपाय आहे. चालताना, खेळताना, जिम करताना, कुठलाही क्रिया करताना तरुण वयामध्ये हृदयविकाराचा झटकाचं प्रमाण अधिक आहे आणि का होतो, हा आपला आजचा विषय आहे. तर मनुष्याचं आयुष्य हे क्षणभंगुर आहे, पाण्याचा बुडबुडासारखं असं आयुष्य आहे आपलं. जसं ही मेणबत्ती आहे, ही पेटवली आहे, संपलं आयुष्य. कधी कधी परमेश्वर चान्स पण देत नाही, कधी कधी नशीब पुन्हा संधी पण देत नाही. म्हणून हा आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. याच्याकडे गांभीर्याने बघा. होऊ शकतं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या माहितीतून आपण आपल्या जीवनातून आपल्या एखाद्या जवळचा व्यक्ती, आपला मुलगा, आपला भाऊ याचा आपण प्राण वाचवू शकतो. असो, आजचा विषय आहे तरुण वयात वाढता हृदयविकाराचा अटॅक, झटका. तर हृदयविकाराचा झटका आपण मागे मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता हृदयविकाराबद्दल. त्याची लिंक मी तुम्हाला कॉमेंटमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे. ते ज्यांनी बघितलं नाही त्यांनी पुन्हा एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला याच्या विषयाचं गांभीर्य कळेल. तर अटॅक म्हणजे काय, तर हृदयविकाराचा झटका किंवा हृदयविकाराचा अटॅक म्हणजे काय, हार्ट अटॅक म्हणजे काय? तर हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये अडथळा निर्माण होतो, ब्लॉक निर्माण होतो आणि त्या ब्लॉकमुळे आपला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. बघितलेत. आजचा आपला विषय थोडासा आगळावेगळा विषय. तर पूर्वी काय व्हायचं, साठ पासष्ट नंतर अटॅक वगैरे हा प्रमाण असायचा. तर आता हल्ली काय झालेलं आहे की तरुण वयातच अटॅकचे प्रमाण खूप आहेत. कुठले कार्य करताना, क्रिया करताना, खेळताना, चालताना, फिरताना, बसताना, जिम करताना हा अटॅक येतो आणि आपण त्या व्यक्तींना गमवतो तो.
कायमचाच. तर खूप कमी लोक असतात की त्यांना संधी मिळते दवाखान्यात जाण्याची आणि जीव वाचण्याची. तर तरुण वय म्हणजे नेमकं काय आता आता हा प्रमाण कसं आहे? आता वीसच्या आसपास ते पन्नासपर्यंत आपण तरुणीतले व्याख्या धरतो आणि ह्या वयामध्ये हा प्रमाण खूप जास्त आहे. वीशी तिशी तर खूप जास्त प्रमाण आहे याचं. तर याचं असं असतं की हा प्रकार घडू नये आपल्या जीवनातील आपल्या जीवनातील व्यक्तींबद्दल, आपल्याबद्दल आणि आपल्या घरातील इतर व्यक्ती व्यक्तींबद्दल जे तरुण आहेत. तर याचे कारण काय आपण बघणार आहोत. तरुण वयामध्ये वाढता हृदयविकाराचा अटॅक येण्याचे कारण काय? तर याचे कारण असं असतं की अभ्यासाअंतर्गत असं बघितलं गेलं आहे सर्च रिसर्चमधून की जे आपण भारतीय आहोत ना, आपल्या जे रक्तवाहिन्या आहेत, जे आपल्या नसा आहेत, ज्या धमनी आहेत, त्यांचा आकार हा कमी असतो तुलनेत बाकी देशांच्या व्यक्तींमध्ये व्यक्तींबद्दल. अमेरिकन, आफ्रिकन्स यांच्या हृदयाच्या जे रक्तवाहिन्या आहेत, धमन्या आहेत, त्यांचा आकार मोठा असतो. आपल्यापेक्षा दीडपट त्यांचा हृदय रक्तवाहिन्यांचा आकार जास्त असतो, दीडपट. आणि आपला भारतीयांचा रक्तवाहिनीचा आकार हा कमी असतो. मुळात हा कॉज याला असं असतं की जेनेटिक्स म्हणा किंवा Asian population, continental population wise हा प्रकार असतो. तर याचं कारण काय असतं आपण ते बघणार आहोत. जीवनशैली हा एक मोठा कारण आहे. सेडेंटरी लाईफस्टाईल, आरामदायक जीवनशैली, बसून राहणं. आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, बरेच जण झोपून बघताय हा व्हिडिओ. हो, असो बसो, बघा आणि पुढच्या क्षणापासून थोडी काळजी घ्या. तर सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, तर बरेच जण असं आरामदायी जीवन जगण्याचा, लक्झरियस लाईफ जगण्याचा प्रयत्न करत असतात. करा, नक्की करा, पण त्यासोबत तर इतर जीवनशैलीचे काही नियम आहेत तेही पाळा आणि सुंदर आरोग्य जगता येईल असं जीवनशैली पा करा. मग याच्यामध्ये परत असं असतं की मोबाईल ॲडिक्शन डिसऑर्डर्स नावाचा प्रकार आहे हल्ली. तर मोबाईलमुळे बरेच जण ॲक्टिव्हिटी बंद कमी करतात, डोळ्यांना मेंदूला खूप ताण देतात, मोबाईलचा अतिवापर आहे, टाइम टेबलमध्ये मोबाईलचा वापरायला मर्यादा नाही आहे. आणि नंतर काही काम असलं का पूर्वी आपण काय जायचो, जा बाबा दोन मिनिटाच्या अंतरावर जा घेऊन या. आता काय मोबाईलवर ऑर्डर करा, प्रत्येक गोष्टी येऊन लागते. अनेक फायदे तोटे मोबाईलचे आहेत, पण आपण आरोग्य दृष्टीने बघितलं ना तर मोबाईलचं ॲडिक्शन हे सुद्धा एक मोठं कारण आहे. स्क्रीन टाईम, स्क्रीनवर हा मोठं कारण आहे. शक्यतो तुम्ही मोबाईल वापरतात आणि गंमत म्हणजे पप्पांच्या हातात मोबाईल आहे, बाबांच्या हातात, आणि ते सांगतात मुलांना, ए मोबाईलचं बघू नको जास्त, मोबाईलकडे मागू नको जास्त. अहो पण आधी आपण जर अनुकरण केलं तर मुलं करतील. मग सांगायचं सगळं एकच उद्देश आहे की मुलांना, तरुण पिढीला ह्या मोबाईलच्या आधी व्यसनाधीन होऊ देऊ नका, मोबाईलवर डिपेंडंट राहू देऊ नका. मोबाईलमुळे त्यांचं फिजिकल ॲक्टिव्हिटीज, मेंटल ॲक्टिव्हिटीज हे कमी होत आहेत. नंतर आहे शुगर. शुगर कंटेंट फूड्स, साखर आपल्या आयुष्यातनं होईल तेवढी कमी करा आणि असेल तर वज्र वर्ज्य करा. मग साखर आहे ना, हे रक्तवाहिन्यांमध्ये नेहमी कोलेस्ट्रॉल लेवल आणि रक्तवाहिन्यामध्ये अडथळा निर्माण करायचं काम करत असतं. शुगर ही शरीर हानिकारक आहे, होईल तेवढं कमी करा. नंतर आहे ओबेसिटी. आता हल्ली काय झालेलं आहे, लहान मुलामध्ये बघतोय आपण, सातवी आठवीच्या मुलामध्ये हल्ली गुबगुबीत मुलं असतात आणि त्यांचं वयामानाने, उंचीच्या मानाने त्यांचं तब्येत ही अति असते, ओबेसिटी आधी असते, स्थूलता खूप असतं. तर स्थूलता हे तरुण वयामध्ये हृदयविकाराचं मेन कारण आहे आणि इतर आजारांचंही मेन कारण आहे. उदाहरणार्थ लाईफस्टाईल डिसीज म्हणू आपण, डायबिटीज म्हणू आपण, पोटाचे आजार म्हणू, लिव्हरचे आजार म्हणता येईल. हे पोरांना ओबेसिटीमुळे खूप प्रमाणात आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळे मुलांना ओबेसिटीपासून आत्तापासून जर आपण जनजागृती केली, त्यांचं समुपदेश केलं तर ओबेसिटी वजन हे कमी होऊ शकतं. नंतरचं याच्यामध्ये परत आहे की stress खूप महत्त्वाचा विषय आहे. stress, फॅमिली stress असतो, ऑक्युपेशन stress असतो, फायनान्शियल stress असतो. पण हे stress मॅनेज करता आलं पाहिजे, हे stress टॅपर करता आलं पाहिजे. stress वर आपण stress वर आपण हे ताणतणावावरती आपण नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. हे कसं दूर होईल हे बघता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन्सची गरज आहे, ध्यानधारणाची गरज आहे आणि काउन्सिलिंगची गरज आहे. सेल्फ काउन्सिलिंग म्हणतो आपण. आणि आपलं आयुष्य आपलं सुखाचं जगता येईल हे लक्षात ठेवायचं. ताणतणावापासून लांब राहा. नंतरचं आहे याच्यामध्ये डायबिटीस. आता डायबिटीस असा विषय आहे की आपण हल्ली इतके ग्रँटेड घेतो, गृहीत धरतो की मला नसेलच. काही काही घाबरतात चेक करा, निघाली तर का डोक्याला ताण. पण डायबेटिक्स, प्री डायबेटिक्स एक खूप महत्त्वाचा विषय आहे. डायबिटीस असेल तर रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज होण्याची शक्यता हे खूप जास्त असतात. नंतर डायबिटीज असलेल्या तरुण पिढीला हृदयविकाराचा झटकाचे येण्याचे प्रमाण हे इतरांपेक्षा साठ टक्के सत्तर टक्के जास्त असतं. Hypertension, blood pressure, blood pressure एक कारण असतं, त्यालाच आधी कारण आहे अनुवंशिकता, ताणतणाव वगैरे. तर ब्लड प्रेशर कारण असतं. असेल ब्लड प्रेशर चेकअप करत राहा, गोळ्या चालू आहेत बंद करू नका, गोळ्या चालू ठेवा, हे खूप महत्त्वाचे असो.
तर फॅमिली हिस्ट्री फॅमिली हिस्ट्रीमध्ये ज्यांना कोणाला हृदयविकाराचा झटका आहे आलेला आहे, अटॅक आलेला आहे घरी, ज्यांच्या घरामध्ये कोणाची एन्जिओप्लास्टी केली, बायपास केली आहे, अशा लोकांना फॅमिली हिस्ट्रीमध्ये उल्लेख करावा किंवा नमूद करा की पुढे भविष्यात जेनेटिकली ते तुम्हाला होऊ शकतं. तर ज्यांच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे हृदयविकाराच्या झटक्याची किंवा अटॅकची किंवा बायपास किंवा अँजिओप्लास्टी किंवा अँजिओग्राफीची काही हिस्ट्री आहे, त्या व्यक्तींनी, त्या तरुण पिढीतल्या व्यक्तींनी थोडंसं सावधान राहिलं पाहिजे, थोडं जागरूक राहिलं पाहिजे आणि आपल्या तपासण्या हे नेहमी करून घ्यायच्या. तपासण्या कोणत्या करायच्या आहे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहेत. नंतर असतं मेडिकल चेकअप. आता बरेच कॅम्प्स होतात, शिबिरं होतात, मेडिकल चेकअप्स हे बरेच जण अवॉइड करतात किंवा तर मेडिकल चेकअप हे तुम्ही गव्हर्नमेंट सेंटर्सला, प्रायव्हेट सेंटर्सला करून घेतली गेली पाहिजे. आता याच्यामध्ये नेहमी बीपी चेकअप करणं, शुगर चेकअप करणं, बेसिक ब्लड टेस्ट असतात, ते आपण पुढे बोलणार आहोत. याच्यामध्ये टबॅको स्मोकिंग ॲडिक्शन्स जे असेल ते हळूहळू टॅपरिंग करून कमी करून बंद करा. अतिप्रमाण टबॅकोचंही आर्टेरिओस्क्लेरोसिस, थ्रोम्बोएम्बोलिझम जे की प्रमुख कारण आहे हार्ट अटॅकचे म्हणजे ब्लॉकेजचे, त्याचे निर्माण होऊ शकतात. तर बाकी कारण stress, ताणतणाव. ताणतणाव इतका भयानक असतं की stress मुळे हार्मोन्स फ्लक्च्युएट, इलेव्हेट होऊन जातात. हार्मोन्स खूप भयानक चेंजेस होऊन जातात याच्यामध्ये, की ताणतणावामुळे हृदयावरती, मेंदूवरती खूप मोठा परिणाम होतो. त्याच्यामुळे ताणतणाव जास्त घेऊ नका. काय होणार आहे, गिव्हअप करा, सवय ठेवा. माझे टीचर म्हणतात मला नेहमी, होईल ना तेवढं करायचं, नाही होईल ना सोडून द्यायचं, पण जे करायचं मनापासून करा, प्रामाणिकपणे करा. खूप अति कष्ट करा, अति धावपळ आणि अति stress घेऊन, ताण घेऊन करूच नका, होणार नाही, झालं तरी तुम्हाला त्रास होईल. मी दहा पाच वर्ष खूप, फॉर एक्झाम्पल उदाहरण देतो तुम्हाला, मी पाच वर्ष खूप धावपळ केली, पंधरा लाख कमवले, सहाव्या वर्षी मला आजार जडला, माझा अटॅक आला, माझा मृत्यू झाला, तर ते मी केवढे कमवले संपत्तीचा उपयोग काय, काय उपयोग आहे? त्याच्यामुळे गरजा किती आपल्या ते बघा. आयुष्य सुंदर आहे, ते सुंदर रीतीने जगा, त्याला खूप महत्व आहे. फॅमिली ताणतणाव असेल, समुपदेश करा. नवरा बायको घरी आई वडील असतील, कुटुंबिक वाद असतील, विवाद असतील, संभाषण करा, चर्चा करा. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, अभी दिल खोल के बोलोगे तो आगे जाके दिल खोलने की जरूरत नहीं पडेंगी. म्हणजे अँजिओग्राफी प्लॅस्टिकची गरज पडणार नाही, बायपासची गरज पडणार नाही. बोला, चर्चा करा, ओपन व्हा, आपल्या जवळच्या व्यक्तींशी बोला. त्याच्यामुळे stress हँडल करा प्रॉपर. ऑक्युपेशन stress असतो, कामाचा ताणतणाव असतो. हो, मानवी बुद्धी हे लक्झरीस टाईप जगायची प्रत्येकाला आता छंद झालेला आहे. कॉम्पिटेटिव्ह लाईफ आहे, कॉम्पिटेटिव्ह जीवन आहे, स्पर्धात्मक जीवन आहे. स्पर्धात्मक जीवन असताना कोण काय करतो, कोणी काय घेतलं, कोणाचं काय आहे ते बघू नका. तुमचं आयुष्य कम्प्लिटली वेगळं आहे, त्यांचं वेगळं आहे. त्यांचं काय आहे ते त्यांचं सुखी राहा, आपण आपलं सुखी राहा.
जुने माणसं म्हणायचे, हो अर्धी खाऊ पण सुखात राहू, ती संकल्पना तुम्ही पाळा का, आनंदी जीवन जगा. याच्यामुळे काय होतो, ताणतणावामुळे तुमच्यातला एखादा व्यक्ती stress मुळे केव्हा आपल्यातनं निघून जाईल हे आपल्याला कळणार पण नाही. तुम्हाला दोन मिनिटापूर्वी दाखवली मेणबत्तीत, संपलं. त्यामुळे stress हा घेऊ नका, ताणतणाव हा घेऊ नका. हे जेवढं कमी करता येईल तेवढं घ्या. जो जो जो, जो दिवस आलेला आहे तो आनंदाने जगा, हसत खेळत जगा आणि उत्साहाने जगा. तर दुसरं असतं फूड. आता फार फास्ट फूड खाण्याची खूप प्रथा झालेली आहे. Packed food, fast food, process food, cold drinks अशा गोष्टी होईल तेवढे टाळा. त्याचं कसं असतं, पॅक्ड फूड, प्रिझर्वेटिव्ह फूड्स हे कायम शरीराला हानिकारक आहेत. प्रोसेस फूड हे कायम हानिकारक आहे शरीराला. तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही भाकरवडी घ्या, घरात बनवा आणि ते चार दिवस ठेवा, किंवा दहीवडे घ्या, ते बनवा तुम्ही आणि ते चार पाच दिवस ठेवा, त्याला बुरशी लागेल, ते खराब होईल, ते आंबून जाईल, ते आपण खाणार नाही, फेकून देऊ. तुम्ही प्रोसेसिंगचे पॅकेट असतात दहीवड्याचे किंवा भाकरवडीचे किंवा गुलाबजामुनचे, ते तुम्ही घ्या, ते तुम्ही दुकानात महिना दोन महिने तीन महिने ठेवा, ते खराब होणार नाही. प्रोसेसिंग असतं ते आणि प्रिझर्वेटिव्ह असतं त्याच्यामध्ये, आणि ते आपण टाळलं गेलं पाहिजे. तो पण आपण त्यांना चमचमीत गोष्टीकडे आकर्षित करतो. जे जिभेला गोड लागतं ते शरीराला हानिकारक असतं, हे आपल्या मनावर बिंबून घ्या. नंतर असतं की तरुण वयामध्ये वाईट पॉइझन म्हणतो आम्ही त्याला, वाईट पॉइझन फूड म्हणतो आम्ही. मैद्याचे पदार्थ, साखरेचे पदार्थ, मिठाचे पदार्थ हे कमी करा आणि होईल तेवढा हेल्दी आहार घ्या. आता स्लीप, आता मी मागच्या एक व्हिडिओमध्ये बोललो होतो, sleep is the best antioxidant for life. झोप ही शरीराला सगळ्यात सुंदर, सगळ्यात उत्तम टॉनिक आहे. प्रॉपर झोप घ्या, सात सहा ते आठ तास झोप घ्या. झोपेचं बी प्रमाण असतं, अति जेवणानंतर लगेच झोपू नये, याच्यामध्ये वेट वाढण्याची शक्यता असतं, मेटाबॉलिक डिसऑर्डर्स, पोटाचे अपचनचे आजार वाढण्याची शक्यता असतो. आजचा आपला व्हिडिओ हृदयाचा आहे, आपण पोटाकडे काही वळायचं नाही. तर हे काही गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या गेल्या पाहिजे आणि त्याचं आपण अनुकरण केलं पाहिजे. नुसतं व्हिडिओ बघितला दोन तास दोन दिवस आपण जसं वागवू नये. आपण मला असं वाटतं की तुम्ही हे तुमच्या लिस्टमध्ये लिहून घ्या की काय आपण पाळलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. मेक अ डिसिप्लिन, एक डिसिप्लिन बनवून घ्या. तर आज तपासणी असते, याच्यामध्ये टेस्ट असतात. तर हे जे महत्त्वाचे टेस्ट आहे, हे टेस्ट ज्यांच्या घरामध्ये अनुवंशिक प्रॉब्लेम आहेत त्यांनीही करा, ज्यांच्या घरामध्ये अनुवंशिक प्रॉब्लेम नाही त्यांनीही करा. तरुण पिढीच्या व्यक्तींना मी आवर्जून सांगतो की हे टेस्ट तुम्ही सहा महिन्यातनं किंवा वर्षातनं एकदा तरी करून घ्या.
तर काही टेस्ट असतात, बेसिक टेस्ट आहे E C G, ही करून घ्या, काही नाही, दोनशे रुपये दोन मिनिट लागतात. नंतरच्या काही टेस्ट आहेत, तुमच्या मेडिकल चेकअप लिस्टमध्ये हे टेस्ट खूप गरजेचं आहे, लिहून घ्या किंवा ऐकून लक्षात ठेवा. E C G, two D echo, हृदयाची sonography, T M T, treadmill test, C P K M B, TROP T हे एन्झाईम्स आहेत, हे बी करून घ्या. लिपिड प्रोफाईल टेस्ट बारा महिन्यातनं सहा महिन्यातनं कंपल्सरी करा. मागचे रिपोर्ट्स आवरून ठेवायचे, कम्पेअर करायला तुम्हाला लक्षात येईल की आपलं कुठे कमी झालं, कुठे प्रमाण आपलं बरोबर आहे. नंतरचं sugar, H B A one C आणि शुगर, नंतरची रेग्युलर बी पी चेकअप्स, हे काही बेसिक गोष्ट तपासणी ते तुम्ही करून घेतलं पाहिजे. आता असं होऊ नये म्हणून काय करायचं? तरुण वयामध्ये खेळताना, चालताना, फिरताना, जिम करताना हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून काय करायचं? तर फिजिकल ॲक्टिव्हिटीवर कॉन्सन्ट्रेशन करा. रोज सकाळी कार्डिओ व्यायाम करा, फिरायचं, जिमला जा असं तर रोज सकाळी कमीत कमी सुरुवातीला वीस ते चाळीस मिनिटं चाला. चालणं हा उत्तम व्यायाम आहे. चालण्यावर आपण एखादा व्हिडिओ घेणार आहे पुढे, एखादा सेशन घेणार आहे आपण पुढे. तर फिजिकल ॲक्टिव्हिटी पाहिजे, व्यायाम पाहिजे, कार्डिओ व्यायाम पाहिजे, दोरउड्या, चालणं, स्विमिंग, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी. तुम्ही तुमच्या मुलांना एखादा अभ्यासाचा क्लास कमी केला चालेल, पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीचा क्लास हे लावून घ्या. एखादा स्पोर्ट्समध्ये त्याला ॲक्टिव्ह करा. त्या स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह असेल तर त्याचा फिजिकल फिटनेस हे चांगला राहील आणि त्याची जे रिस्क आहे हृदयविकारा झटक्याची तरुण वयामध्ये ते कमी होईल. उदाहरणार्थ स्पोर्ट्स असेल, स्विमिंग असेल, स्पोर्ट्स असेल, ॲथलीट स्पोर्ट्स, कुठलेही स्पोर्ट्स घ्या, तो जर फिटनेस मेंटेन करेल, B M I body mass index तो मेंटेन करेल आणि त्याला जे आजाराचे चान्स आहेत ते कमी होईल आणि तो धोका राहणारच नाही. म्हणून मुलांना स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करा. मोबाईल ॲडिक्शनपासून लांब ठेवा पोरांना. मोबाईल आल्यामुळे मुलं शक्यतो मोबाईलवर जास्त गेम खेळतात. स्पोर्ट्सचे गेम, मैदानी खेळ हा आता हळूहळू लुप्त होत चाललेले आहेत. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने आता खूप मोठे मोठे स्कीम काढले आहेत स्पोर्ट्ससाठी, खूप मोठे ॲक्टिव्हिटीज काढले आहेत. असो, नंतरचं आहे ओबेसिटी कमी करा. लहान मुलामध्ये स्थूलता, यंग पिढीमध्ये, तरुण पिढीमध्ये स्थूलता, ओबेसिटी खूप आहे. सार्वजनिक बघा, एखाद्या ठिकाणी जा तुम्ही आणि तिथे तुम्ही पन्नास माणसं बघा. आता मी काही दिवसापूर्वी गंमत म्हणून गेलो होतो एक ठिकाणी, तरी मी माणसं बघितले, पन्नास माणसापैकी चाळीस, म्हणजे असं मनातल्या मनात मी बोललो की किती जण फिट आहेत, किती जणांची ओबेसिटी आहेत, तर मला ऐंशी टक्के लोक ओबेसिटीवालेच वाटले. थोडंसं पोट असेलच, पण तुमचं ओबेसिटी हे तुमच्या आजाराला कारणीभूत ठरू शकतं. ओबेसिटी ही कंट्रोल करा, वेट कमी करा, वेट लॉस करा आणि फिट राहण्याचा प्रयत्न करा. नंतर नियमित व्यायाम, तुम्हाला बोललो, नियमित व्यायाम असो, हा व्यायाम आपल्या जीवनशैलीचा भाग करा की नियमित व्यायाम आपण केलंच गेलं पाहिजे.
त्याशिवाय मी ॲक्टिव्हिटी चालू करणार नाही. व्यायाम केला गेला पाहिजे. नाही बाहेर जमलं तुम्हाला, पाऊस पडतोय, काही अडचण आहे, घरच्या घरी तुम्ही करू शकता व्यायाम. तर जीवनशैलीत बदल करा, हेल्दी जीवनशैली वापरा. सगळ्यांना माहीत असतं, सगळं माहीत असतं, सगळं सुचतं, म्हणजे सगळं कळतं पण वळत नाही. तत्वज्ञानाच्या गोष्टी असो काय असो, सगळं माहीत आहे पण करत नाही. पण तुम्ही सोमवारपासून करू, एक तारखेपासून करू, उद्यापासून करू, मग हे करू, अहो आज उद्यापासून करा, आजपासून करा ना तुम्ही. आणि परत चाळीस पंचेचाळीस दिवस भागला ना, तुमचं हॅबिट झाली ना, तुम्हाला त्या केल्याशिवाय तुम्हाला चेन पटणार नाही. त्याच्यामुळे व्यायाम हे तुमचं जीवनशैलीचा एक भाग बनवून ठेवा. नंतर प्रोसेस फूड अवॉइड करा, फास्ट फूड अवॉइड करा, कोल्ड्रिंक्स वगैरे असे पेय अवॉइड करा. शक्यतो हे तुमच्या शरीराला, तुमच्या कोलेस्ट्रॉल लेवल वाढायला हानिकारक आहेत. stress, फायनान्शियल stress असेल काही फरक पडत नाही. समोरचा दहा कमवतो, तुम्ही दोन कमवा, खायला लागतं किती, एक भाकर. फायनान्शियल stress मॅनेज करा, बोलून चालून नियोजन करून मॅनेज करता येतं. ऑक्युपेशनल stress असतं कामाचं, काम कशा करता करतो, पैशा करता, पैसे का कमवतो, पोटा करता, पोट का भरतो, मना करता. तर हे जे ऑक्युपेशन आहे ना, ओव्हर टाईम करून मी खूप दोन पैसे जास्त कमवेल, ओव्हर टाईम करून दोन पैसे जास्त कमवणार पण मान्य कमवले, पण त्याच पैशाचा जर उपयोग घ्यायला तुम्ही या जगात नसाल तर. त्याच्यामुळे ऑक्युपेशन stress कमी करा, कामाचा ताण कमी करा, होईल तेवढं करा, बाकीचं गिव्हअप करायचं शिका. नंतर फॅमिली stress असतं, परिवार सुंदर आहे पण बघण्याचा दृष्टिकोन सुंदर पाहिजे. क्लॅशेस नको, मतभेद नको कुटुंबामध्ये, भाऊ भाऊमध्ये नको, भाऊ बहिणीमध्ये नको, आई वडिलांमध्ये नको, सासू सुनामध्ये नको, कुठलाही मतभेद ठेवू नका. अनकंडिशनल stress वाढतो परिवारामध्ये. जर आठ दिवसांना दोन दिवस जरी वाद झाले ना तरी stress वाढतो, हे आपल्या लक्षात नाही येत. त्याच्यामुळे एन्झाईम्स, हार्मोन्स फटाफट चेंज होतात. आज खूप गुण गुणागोविंदन राहतोय, आज खूप मस्त एन्जॉय करतो सोबत, उद्या वाद झाला पण तोही मॅटर करतो. आठ दिवस चांगले राहिले परत वाद झाला तोही मॅटर करतो. म्हणजे ताणतणाव, पारिवारिक ताणतणाव सुद्धा कमी करा तुम्ही, stress कमी करा. नंतर याचे उपचार काय आहेत, व्हिडिओ लांबून चाललाय, लांबून चाललाय थोडंसं, आपण याच्या आवर्त घेणार आहोत, बोलायला खूप काही आहे. आता थोडक्यात आता याचे उपचार काय आहेत. मेडिकल हेल्प ही विदिन गोल्डन आवर मिळाली पाहिजे. ज्या वेळेस हृदयविकाराचा झटका येईल तरुण पिढीमध्ये, खेळताना, नाचताना, फिरताना, कधी बसून असताना झटका येईल, त्यावेळेस मेडिकल हेल्प इमर्जन्सीमध्ये मिळणं खूप महत्त्वाचं आहे, गोल्डन आवरमध्ये महत्त्वाचं आहे.
जसं जसं लेट करू हृदयाचे जे स्नायू आहेत ते कमकुवत होतात, हृदयाचे फंक्शन्स कमी होतात, पंपिंग कॅपॅसिटी कम कमी होतात आणि जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळे लक्षात येतंय की हा हार्ट अटॅक आहे. आता लक्षणं वगैरे आपण हृदयाचं सगळं मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, मी लिंक टाक तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. तर गोल्डन आवरमध्ये ट्रीटमेंट ही मिळाली गेली पाहिजे. इमर्जन्सी कार्डिओलॉजिस्टला कन्सल्ट करा, एखाद्या छोट्या मोठ्या दवाखान्यामध्ये तुम्ही कन्सल्ट करा, तपासणी करा आणि उपचार चालू करा. आता सगळ्यात शेवटी prevention is better than cure हा सरा उल्लेख याच्यामध्ये येऊन जातो. काही होण्यापेक्षा काळजी घेतली कधीही बरी. तर आजचा आपला विषय होता, अपेक्षा करतो तुम्ही याचं अनुकरण कराल, पालन कराल. या घाबरवण्याचा काही हेतू नाही आहे, जागृतीचा हेतू आहे. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना शेअर करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल कृपया विनंती आहे त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आपण आपल्या तरुण वयाच्या तरुण पिढींना सांगू शकतो की हृदयाची काळजी घ्या, दिल की सुनो, दिल की बात सुनो, दिल को खुश रखो. तर आशा करतो तुम्ही काळजी घ्याल, आनंदी राहा, आरोग्यदायी राहा. नमस्कार, धन्यवाद.